जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण नुकत्याच सापडलेल्या फ्रान्समध्ये छत्रपती शिवरायांच्या बखरीबद्दल बोलणार आहोत. सुरुवातीला आपण बखर म्हणजे काय हे समजून घेऊयात. बखर या शब्दाची मूळ उत्पत्ती अरबी शब्द खबर, बातमी यापासून झालेली आहे. मराठ्यांच्या काळात बखर हा शब्द माहिती देणाऱ्या अर्थाने रूढ झाला. त्या काळात राजकीय स्वरूपाचे इतिहास लेखन बखरकारांकडून केले जायचे. फ्रान्समध्ये सापडलेली ही बखर मोडी लिपीतली असून चिमाजी अप्पांच्या सिद्धीवरील स्वारीनंतर म्हणजे सतराशे चाळीस नंतर लिहिली असावी असा अंदाज वर्तवण्यात येतो. या बखरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण कारकीर्द, छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचा प्रारंभ, सईबाई साहेब व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामधील संवाद, तसेच अफजल खानाला कसे मारले, त्यावेळी कोण कोण हजर होते, तसेच बोरीची काठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीला कशी आडकाठी करत होती, तसेच छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळी रायगडावर आले त्यावेळी त्यांनी ताब्यात घेतलेल्या सामानाबद्दलचा उल्लेख व तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेल्या विविध साधू संतांच्या भेटीगाठीचा उल्लेख आपल्याला या बखरीमध्ये आढळतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा दैदिप्यमान इतिहास, आज या बखरी साता समुद्रापार सापडतायत, यापेक्षा मोठी अभिमानाची गोष्ट नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा बखरी, अशा माहिती, असे पुरावे यापुढे देखील भारतातच नव्हे तर जगामध्ये देखील सापडणार आहेत. व पुढच्या पिढ्यानपिढ्यांना छत्रपतींचा इतिहास समजून घेण्यासाठी त्याची मदत होणार आहे. छत्रपतींचा इतिहास हा एवढा दैदिप्यमान आहे की आज जगामध्ये त्याची ख्याती आहे, त्याच वेळी देखील होती, हे आपल्याला यावरून दिसून येते. धन्यवाद.